नमस्कार मित्रांनो, Aamhi Wadalekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही आलो आहे खेकडे पकडायला खाडीमध्ये.
बोल ना, आम्ही पकडतो.
तर आम्ही वीस पगोले आणलेले आहेत. आता घास बांधायचं काम चालू आहे, पाणी पण भर आलेलं आहे. तर पुढे भेटूया आपण पगोल्या टाकताना.
काय बोलू?
घास बांधून झालेला आहे. आज घासला कोंबडीचे मुंड्या आणि पाय आणलेले आहेत. तर आता पाणी भरलेलं आहे, तर पगोल्या टाकून घेत आहे. पगोल्या तुम्हाला टाकताना दाखवत आहे. पहिल्यांदा पगोली टाक टाकत आहे. ही आमची खास जागा आहे, त्यामुळे पगोली तो पहिल्यांदा तिथे टाकत आहे. अशा प्रकारे सर्व पगोले आम्ही टाकून घेत आहोत. आपण पुन्हा भेटू नंतर परत पंधरा मिनिटांनी. पगोल्या टाकून झाल्यानंतर पंधरा मिनिटांनी आपण पुन्हा भेटू. लाचच्या काही पगोले राहिलेल्या आहेत त्या टाकत आहे. ही पाणी भरतो इथून खोची आहे ही पूर्ण मोठी, ही सरळ माहुलला जाते आणि ही सरळ इकडे वडाला साईडला. बरोबर तो बिल बघून टाकत आहे. म्हणजे बिलच्या बाजूला जर पगोली टाकली तर कसं चिंबोरा पटकन येऊ शकतो, त्यामुळे तो बरोबर बघून त्याला अंदाज घेऊन पगोल्या टाकत आहे. पाणी बघा कसं भरत आहे, तुम्ही बघू शकता. आता थोड्या वेळातच अर्धा तासात इथे पूर्ण पाणी भरून ह्या बांधापर्यंत येतो पाणी, फुल बांधावरती पाणी येतो. मित्रांनो पंधरा मिनटं झालेले आहेत. तर आता आपण उचलणी करायला चालू आहे. पहिली पगोली खाली गेलेली आहे, पगोलीत बघत आहेत. दुसऱ्या पगोलीसुद्धा खाली गेलेली आहे. तिसरी पगोली उचलत आहे, तिसरी पगोलीसुद्धा खाली गेलेली आहे. चौथी पगोली उचलत आहे.
चौथी पगोली सुद्धा बघा, चौथ्या पगोलीत लागलेला आहे. बघू शकता, एक डुक्याचा डांगे आहे, मीडियम साईजचा आहे. हा बघा, डांगे आहे, एक डुक्याचा आहे,
बिलातला
मीडियम साईजचा चिंबूर आहे, आलेला आहे मीडियम साईजचा. आज मीडियम साईजचीच लागत आहेत.
लाल लाल
आलेला आहे मीडियम साईजचा, भरलेला आहे, भरलेला आहे, डांगे आहे.
लाल एकदम कवटावाले, लाल एकदम कवटावाला, एकदम लाल
पण आज सर्व डांगेच भेटत आहेत.
चावला असता
उचल उचल. लास्ट पगोले
ना असेल बाबू.
आहे, मीडियम साईजचा.
त्याच्या डोक्याला त्यानेच पकडलेला. आता नाही चावणार.
आज सर्व मिडियम साईजचेच लागत आहेत, पण भरलेले आहेत. सर्व बिलातलं आहे. बघू शकता तुम्ही, हे जेव्हा चिखल दिसत आहे ते बिलातलं आहे चिंबोरा.
चावला असता चावला असता मला. आईच्या गावात सवली
हो, जोडपा जोडपा आलेला आहे
कामच झाला बोललो.
आणि खूप चांगल्या प्रकारचं आहे. आणि बघू शकता हे पण बिलातलंच आहे.
दोन आहेत,
चिखल बघू शकता त्यांच्यावरती लागलेला आहे. मला वाटतं हे जोडपा नाही आहे, दोन्ही ढांगे आहेत.
दोन्ही पण ढांगे कसले आहे बघ रे ना, झणझणीत आहे ना हो. चालू ठेव रे बाबू, पकड ना. डुबके बघ असले
हातात दाखव, बघू शकता
चालू आहे ना, बिलातलं आहे. लाल वाडत आहे.
कुर्ली आलेली आहे. मग अशी ज्या ठिकाणी दोन ढांगे लागलेले त्या ठिकाणी कुर्ली सुद्धा लागलेली आहे. बघू शकता मस्त आहे भरलेली.
कुर्ली बघ कसली आहे. तुलीला लय खडे असतात, काटे असतात रे, भीती वाटत पकडायला.
तो बोलत आहे कुर्लीला काटे जास्त असतात कारण की ते टोचतात खूप.
खडे भरलेले आहे हो.
हां,
काटे बेकार आहे रे. बघत लागतं.
बघू शकता पाणी आता कमी झालेलं आहे, त्यामुळे आम्ही सर्व पगोल्या सर्व काढल्यात.
वर चाललो.
आणि आता खेकडे बघा तुम्ही किती भेटलेत, बघू शकताय.